केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट नगरपरिषद निवडणूक अध्यक्षपदासाठी आठ आणि प्रभागनिहाय अठ्ठ्याऐंशी उमेदवार रिंगणात. किनवट नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख होती. दिवसभरात अनेक नाट्यमय घडामोडी झाल्या. मोठ्या संख्येने उमेदवारांनी माघार घेतली असून आता अंतिम निश्चिती झालेली आहे. नगराध्यक्षपदासाठी पंधरापैकी सात उमेदवारांनी माघार घेतली, तर एकूण आठ उमेदवार रिंगणात राहिलेले आहेत. तर प्रभागनिहाय एकूण अठ्ठ्याऐंशी उमेदवार मैदानात उभे आहेत. नगराध्यक्षपदासाठी एकूण आठ उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत. त्यापैकी अब्दुल सुमय्या अंजुम, अब्दुल मलिक हे अपक्ष आहेत. काजी आसा आराम तबस्सुम, काजी शफिउद्दीन एम I am पक्षाकडून त्या उभ्या आहेत. खान शबाना अखिल या अपक्ष आहेत. पुष्पा आनंद मच्छवार या भाजपाच्या आहेत. तर सुजाता विनोद एंड्रलवार शिवसेना उबाठा गटाकडून, शेख तैबेगम शेजामिया हे काँग्रेसकडून आहेत. शेख शाहिदा शब्बीर, सरपे सूर्यकांत मिलिंद हे सी पी I एमकडून आहेत. असे एकूण आठ आणि प्रभागनिहाय अठ्ठ्याऐंशी उमेदवाराची यादी आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ मध्ये दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यापैकी मरसकोले संतोष किशनराव तसेच मेसराम प्रेमदास सखाराम असे दोन उमेदवार, तर प्रभाग क्रमांक एक ब मध्ये एकूण चार उमेदवार उभे आहेत. त्यापैकी प्रीती रामराव नडपेल्लीवार, सौम्या व्यंकट नेमानिवार, गंगूबाई कचरू परेकार, कलावती येलचलवार वसंत. प्रभागनिहाय अठ्ठ्याऐंशी उमेदवाराची यादी पूर्ण या ठिकाणी पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक एक अ मध्ये दोन उमेदवार आहेत, मरसकोले संतोष किशनराव आणि दुसरे आहेत मेश्राम प्रेमदास सखाराम. प्रभाग क्रमांक एक ब मध्ये चार उमेदवार आहेत. एक नडपेल्लीवार प्रीती रामराव, दोन निमानिवार सौम्या व्यंकट, तीन परेकार गंगूबाई कचरू, चार येलचलवार कलावती वसंत.
प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये एकूण सहा उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे व ते या ठिकाणी उमेदवारच्या निवडणूक रिंगणात आहेत. त्यापैकी कलगोटवार कल्पना स्वामी, जागरलावार अश्विनी, नुतपेल्लीवार सलोनी, परेकार वंदना, भरणे पुष्पा, मारपवार प्रेमला हे सहा आहेत. तर एकूण प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये पाच उमेदवार आहेत. अरबाज अहमद खान, मोहम्मद खान अली काहर, बडगुजर माजोद्दीन, माहुरकर नरेश पोशराव, मोहम्मद हसन खान पठाण. तर प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये एकूण चार उमेदवार दारगुलवार अंजली, बंडीवार कविता, भाटी निलोफर आणि राठोड मनीषा. तर प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये एकूण पाच उमेदवार शिल्लक आहेत. तवर फिरोज बाबू, नेमानिवार श्रीराम, शेख नबी वहीद, शेख फसीउल्ला, शिरमनवार नरेंद्र. तर प्रभाग क्रमांक चार अ मध्ये एकूण नऊ उमेदवार या ठिकाणी आपली उमेदवारी भरलेली आहे. त्यामध्ये ओंकार विवेक, गंगाधर कदम, संगीता कानिंदे, लक्ष्मीपती दोनपिल्लीवार, अभय नगराळे, कैलास भगत, कैलास मंत्रीवार, संदीप रायबोळे तसेच सचिन हटकर आणि प्रभाग क्रमांक चार ब मध्ये एकूण सहा उमेदवार आहेत. त्यापैकी अब्दुल नशीम बेगम, शेख आसिफा अयाज, शेख तबुसिबी, शेख नूर सबा, शेख सबा परवीन, सुरावार वर्षा रवींद्र आणि प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये एकूण तीन उमेदवार आहेत. त्यापैकी शिवाजी आंधळे, संजय गुरनुले, चंद्रशेखर नेमानीवार. तर प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये एकूण दोन उमेदवार आहेत. त्यापैकी निकिता आयनिवार, सुवर्णा राजू सातुरवार. तसेच प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये एकूण तीन उमेदवार आहेत. खान अरसल अरसलान अकबर खान तसेच जयस्वाल शरद दत्तलाल आणि प्रवीण इंद्रसिंग राठोड. तर प्रभाग क्रमांक सहा ब मधून पाच उमेदवार आहेत. अब्दुल सुमय्या, ओतीवार सरोजिनी बाबूराव, आफ्रिदी खान सफिया, शिरीषा नेमानीवार, रुखसार मोहम्मद. तर प्रभाग क्रमांक सात अ मध्ये एकूण सात उमेदवार उभे आहेत. त्यापैकी अनुश्री आरणे, ज्योती नगराळे, सलोनी नुतपेल्लीवार, ललिता पिल्लेवार, दैवशला भालेराव, ललिताबाई मुनेश्वर, शेवंता राशलवार. तर प्रभाग क्रमांक सात ब मध्ये एकूण तीन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यापैकी शिवम गटलेवार, श्रीनिवास नेमानीवार, श्रीनिवास नेमानीवार हे तीन उमेदवार. तर प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये दोन उमेदवार आहेत, गंगाबाई कोल्हे आणि अनिता कॅतमवार. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये तीन उमेदवार आहेत. त्यापैकी अब्दुल सद्दाम, शेख ताहेर, सूरज सातुरवार. प्रभाग नऊ अ मध्ये एकूण तीन उमेदवार आहेत. शेख नजमुनिसा, शेख सादिका, सय्यद नविदा. तर प्रभाग क्रमांक नऊ ब मधून पाच उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. त्यापैकी कुरेशी तौफिक, इर्शाद खान, साजिद खान, बेगम नईमा, शफीउद्दीन सय्यद. तर प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये एकूण पाच उमेदवार आपले नशीब आजमवत आहेत. त्यापैकी वीणा गड्डमवार, गणेश धोत्रे, अभय महाजन, हबीब मोहम्मद, वसंत राठोड. तसेच प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये एकूण सहा उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. यामध्ये गुलबस्त खान, खान तंजिला, मुनेश्वर पुष्पलता, शेख अजिमा, शेख जुलेखा, शेख रेहनाबी आणि शेवटचा आहे प्रभाग क्रमांक दहा क एकूण पाच उमेदवार. त्यामध्ये जरीन खान साजिद, मोहम्मद आलम, शेख खालेदा, शेख नजमा बेगम, शेख यास्मीन बी असे एकूण रिंगणातील उमेदवाराची संख्या अठ्ठ्याऐंशीवर गेलेली आहे. त्यामुळे राजकीय रंगत शिगेला पोचलेली आहे. एकूण अठ्ठ्याऐंशी उमेदवार दहा प्रभागातून आणि आठ उमेदवार नगराध्यक्षपदासाठी रिंगणात असल्याने किनवटमध्ये निवडणुकीची रंगत उच्चांक गाठणार आहे. प्रचार मोहीम जोरात पेटणार असून पुढील काही दिवसात राजकीय राज राजनीती तसेच दारोदारी भेटी आणि जाहीरनामा सादरीकरणाचा धडाका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहत राहा किनवट नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचा धूमधडाका फक्त किनवट टुडे न्यूजवर. नमस्कार.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.